परमेश्वराचे नामस्मरण कधीपर्यंत घ्यावे किंवा कुठपर्यंत घ्यावे? आपला श्वास जोपर्यंत चालू आहे, स्वतःची स्मृती जोपर्यंत आहे, शेवटचा आपला श्वास चालू आहे तिथपर्यंत आपण परमेश्वराचं नामस्मरण घ्यावं. जसं की माणसाने माणसातील माणूस आहे हे जोपर्यंत विसरत नाही तोपर्यंत परमेश्वराचं नामस्मरण घ्यावं. जसं माणसाला गुंगीचं औषध दिलं की त्याला गुंगी आली की नाही हे पाहण्यासाठी डॉक्टर किंवा वैद्य अंक मोजायला सांगतात. अंक मोजता मोजता तो थांबला की तो देहभानावर आहे की नाही हे ठरते. तसे नाम घेता घेता मी नाम घेतो हेही स्मरण जेव्हा राहतं तेव्हाच त्या नामात रंगून गेलेल्या माणसाचं एकांतात रूपांतर होतं. एकांत म्हणजे नाम घेणारा मी एक, या एकाचाही अंत होणे म्हणजेच देहबुद्धीचा विसर पडणे, देहबुद्धीच्या पलीकडे जाणे. नाम घेता घेता अशी परिस्थिती प्राप्त होते. म्हणजे भगवंताचे चित्त का भगवंताच्या चित्तामध्ये आपण आहे की नाही असा प्रश्न आपल्याला करायला कुठेच जागा राहत नाही. निद्रासनाचा रोग झाला तर झोप लागेपर्यंत झोपेचे औषध आपण घेतो. तसे आपल्याला स्वाभाविक समाधान मिळेपर्यंत आपण नाम घेतले पाहिजे. नाम घेतल्याने आपणही उपद्रहित झाल्याशिवाय नामाचे प्रेम आपल्याला येणार नाही. नामाने आनंदमय अशा भगवंताचे सानिध्य लाभून त्यांची कृपा व्हायला वेळ लागत नाही. किंबहुना ज्यांच्यावर भगवंताची कृपा होते त्यांच्याच मुखात नाम येते. नामजपाची संख्या नोंद करून ठेवावी का? अमुक संख्येपर्यंत किंवा अमुक एका संख्येपर्यंत जप करण्याचा संकल्प केला असेल किंवा रोज काही कमीत कमी जप करण्याचे ठरवले असेल तर जपसंख्येची नोंद करून ठेवणे सुद्धा जरूर आहे.
जपाची सवय होण्याच्या दृष्टीने आणि नियमाने काहीतरी किमान जप झाल्याशिवाय दिवस जाऊ नये या दृष्टीनेही जपसंख्येची नोंद करावी. मात्र असे करताना एका बाबतीची खबरदारी नक्की घ्यावी. ती म्हणजे आपली आजची नामसंख्या पुरी झाली, आता उद्यापर्यंत आपला आणि आपला नामाचा काही संबंध नाही अशा तऱ्हेची वृत्ती होण्याचा संभव असतो. त्याला जपावे, त्याला पाळावे आणि नियमाची संख्या पुरी झाली तरी होईल तेवढे अनेक नाम किंवा आणखी नाम परमेश्वराचे घ्यावे. कारण तुमच्या आयुष्यामध्ये नामस्मरण तुम्ही जेवढे करचाल, देवाचे परमेश्वराचे नाम जेवढे घेचाल तेवढे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये देव सुखी नक्कीच ठेवेल.